आपण मऊ जाळीदार सॉफ्ट अशी इडली बनवणार आहोत. तर आता थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात पीठ आंबत नाही, तर त्याच्यासाठी काय करायचं? तर त्याच्यासाठी मी बघा 7 ते 8 तास हे डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते. 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ आणि एक छोटा चमचा मेथी दाणा. तर त्याचं वाटण करून रात्री मी हे ओव्हरनाईट म्हणजे रात्रभर भिजत ठेवलं, वाटण आंबट ठेवलं होतं पीठ फर्मेंट करायला. तर मी हे कढई एक तापून किंवा मोठं टोप असेल तर घ्यायचं, तापून घ्यायचं, नुसतं गरम करून घ्यायचं. त्याच्यात हा मी हा डबा ठेवला होता वाटणाचा, ह्या मिश्रणाचा, आणि ह्याच्यावरती असं मी हे घट्ट झाकण लावून ठेवलं होतं. तर त्याच्यामुळे हे पीठ अगदी फर्मेंट झालेलं आहे, फुगून वर आलेलं आहे. हा अर्धा डब्बा होता बघा, अर्ध्या डब्याचं पूर्ण फुगून वर आलं होतं हे. असं मऊ जाळीदार सॉफ्ट इडली होण्यासाठी बघा हे कसं फसफसलेलं आहे पीठ. तर याच्यासाठी मी बघा 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, 1 छोटा चमचा मेथी दाणा आणि अर्धी वाटी मी चुरमुरे घातले होते याच्यात वाटून. तर आता आपण ह्या इडल्या बनवणार आहोत. जर ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हन गरम करा नुसता आणि त्याच्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा, थोडासा नुसता गरम करून घ्यायचा ओव्हन. आणि त्यात मी चटणी बनवणार आहे. चटणीसाठी बघा मी इथं अर्धा नारळ घेतलेला आहे, खोवून घेणार आहे हा मी. आणि पाववाटी फुटाणे डाळ, भाजकी डाळ घेतले, डाळवं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या, 2 तिखट जसं आवडेल तशी चटणी, आणि तडक्यासाठी 1-2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. मीठ लागेल चवीनुसार, जिरे, मोहरी आणि हिंग चिमूटभर चटणीसाठी, आणि तेल लागेल आपल्याला फोडणीला. तर आता मी ह्याच्यामध्ये बॅटरमध्ये मीठ सुद्धा टाकलेलं नाही, तर आता ह्याच्यात चवीनुसार मी मीठ टाकून घेणार आहे. मीठ न टाकता सुद्धा आपलं पीठ एवढं फर्मेंट झालेलं आहे. तर तुम्ही नक्की असं फर्मेंट करून बघा पीठ. आता हे तुकडे करून पण तुम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकू शकता किंवा हे खोनीने खोवून सुद्धा टाकू शकता, मिक्सरला वाटून घेऊ शकता. आणि एक कढीपत्त्याची आपल्याला डहाळी लागेल फोडणीला चटणीच्या. तर आपण आता हे पीठ मीठ घातलेलं ह्याच्यात चवीनुसार आता एक जीव करून घेऊया असं. बघा असं अलगद ढवळायचं. आता ढवळल्यानंतर खाली गेला बघा डबा, अर्धा डबा असा फुगून झाला होता टम्म. तर अशा रीतीने तुम्ही नक्की फर्मेंट करा पीठ, कारण थंडीच्या दिवसात आंबलं जात नाही, उन्हाळ्यात लवकर आंबलं जातं पीठ हे. फक्त कढई गरम करायची, त्यात हा डबा ठेवायचा आणि वरून घट्ट झाकण लावायचं.
चला तर आपण ह्या आता इडलीच्या साच्या भांड्यामध्ये, इडली पात्रामध्ये इडल्या घालून तयार करण्यासाठी ठेवूया आणि चटणी वाटून घेऊया. कुकरवर इडली पात्र ठेवलेले आपण, त्याच्यामध्ये हे अर्ध भांड मी पाणी घालून घेणार आहे. हे बघा, आणि अर्धा लिंबू टाकणार आहे, कारण भांड काळं होतं हे अल्युमिनियमचं, म्हणून मी अर्धा लिंबू टाकलेले आहे. आता पाण्याला आधी थोडी उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण ह्या साच्यांना तेल लावून घेऊया. थोडंसं ब्रश असेल तर तुमच्याकडे ब्रशनी लावा, मी बोटाने लावते. हे बघा, थोडं थोडं तेल पुसायचं. असे सर्व साच्यांना आपण अगोदर तेल लावून घेऊया. बघा आता आपण इथं पाण्याला उकळी आलेली आहे भांड्यामध्ये. आता आपण हे बघा, असे फुल भरायचे नाही, असे सपाट सपाटच भरायचे आपण. आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच ह्याच्यात ठेवायचे. आता बघा, हा खालचा होता, हा खाली ठेवून देते. ह्याच्यानंतर हे जी होल असतात ही या इडलीवर येतील अशा रीतीने ठेवायची, म्हणजे त्याची वाफ त्याला लागली जाते बरोबर इडलीला. इडलीवर इडली नाही ठेवायची, ही तीन होलाचं हे इडलीवर आलं पाहिजे, अशा रीतीने आपण हे ठेवायचं, त्या खालच्या इडलीवर आलं पाहिजे. त्यामुळे खालची इडली ती चांगल्या रीतीनं वाफवली जाते. हे बघा, आता आपण हे तीन हे ते ह्या बरोबर इडलीवर येतील अशा रीतीनं ठेवणार आहे. बघा, इडलीच्या वरती ही तीन होलं आली पाहिजे त्याची. एक 15 ते 20 मिनिटं, 15 मिनिटं मोठ्या गॅस, मध्यम गॅसवर ठेवायचं 15 ते 20 मिनिटं. जेव्हा इडल्या वाफवतात तेव्हा ही वाफ आहे ना आडवी आडवी येते, तेव्हा समजायचं की इडल्या आपल्या उकडलेल्या आहेत. आता हा गॅस मध्यम करून घेऊया. एक 15 मिनिटं चांगल्या इडल्या वाफवण्यासाठी ठेवून तोपर्यंत आपण चटणी करून घेऊयात. आता मी हे सर्वात अगोदर खोबरं खोवून घेते.
आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, खोबरं खोवून घेतलेलं आहे, अर्धी वाटी नारळ, अर्धा नारळ, एक वाटी खोबऱ्याचं किस आहे हा. तुम्ही तुकडे पण करून घेऊ शकता, पण मी खोवून घेतलेलं आहे. आता हे सगळं एकत्र करायचं आणि चटणी वाटून घ्यायची आपण. तर एक वाटी खोबऱ्याच्या किसाला मी पाव वाटी डाळवं घातलेलं आहे इथं, त्यामुळं चटणी चांगली मिळून येते. आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 असतील, 2 हिरव्या मिरच्या, तिखट असतील तर 2-3च टाका. आणि चवीसाठी आपण 1 चमचा साखर टाकणार आहे. आणि नंतर चटणी केवढी होती त्याच्यानुसार आपण मीठ घालणार आहे त्याच्यात चवीनुसार. 1 चमचा चवीसाठी साखर घालायची. तर आपण आता हे सर्व वाटून घेऊया मिक्सरला. इथं अशी चटणी वाटून घेतलेली आहे. हे बघा, छान अशी खोबऱ्याची चटणी आपण जेवढी पातळ घट्ट आपल्याला हवी तशी वाटून घ्यायची अशी. त्याच्यात मी आता मीठ घातलेलं नाही, साखर तेवढी चवीसाठी घातली होती. आपण ह्याला आता तडका देऊन घेऊया. बघा आता आपल्याला हा गॅस बंद करूया. 15 मिनिटं झालेली आहेत आपली. तर आता आपण इडल्या कशा झालेत पाहूया. बघा कशा आपल्या इडल्या टम्म अशा फुगलेल्या आहेत. आणि आता इडली कशी शिजली ओळखायची, तर ही सुरी बघा ह्याच्यात घालायची, अलगद वर आले बघा, चिकटत नाही अजिबात, ह्याला चिकटत नाही. तर आपली इडली चांगली शिजली गेलेली आहे बघा, त्याला अजिबात ते मिश्रण चिकटत नाही. तर आता आपण हे थंड झाल्याशिवाय इडल्या काढणार नाही, इडली थंड झाल्यावरच चांगली निघते. तर हे थंड होण्यासाठी आपण हा इडलीचा कुकर ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण तडका मारून घेऊया चटणीला. चला, 1 चमचाभर तेल घातलेले पोहे खायचे, जास्त तेल घालायचं नाही, आपण नारळाची चटणी करतो, 1 चमचाभरच तेल घालायचं तडक्यासाठी. आणि तेल तापून घ्यायचं चांगलं. आता त्याच्यात आपण मोहरी टाकून घ्यायची, गॅस बंद करायचा. 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा घातलाय मी ही, अर्धा चमचा जिरे, मिरच्या तडक्यासाठी आपण घेतल्या होत्या, हिंग चिमूटभर, छोटा अर्धा चमचा आणि हा कढीपत्ता. आपली फोडणी तयार झालेली आहे.
आणि आपण गॅस बंदच करून घेतलेला. आपण ह्याच कडणीत हे कढईमध्ये हे मिश्रण ओतणार आहे. आपण अजून मीठ घातलेलं नाहीये. मी कढई अशीच ठेवलेली आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. थोडीशी थंड कोमट झाली ना की मग हे ओतून घ्यायचं. आता हे भांड विसरून मी घेणार आहे. आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे बघा. आता त्याच्यात आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. अर्धा चमचा मी घातलेले मीठ. हे बघा. थोड्या थंड झालेले, जास्त पण थंड होऊ द्यायच्या नाहीत, नाहीतर मग खाण्यात काय मजा येणार नाही. थोडं थंड झालं की हे काढून घ्यायचं. आता आपण हे इडली काढून घेऊयात. जास्त थंड झाल्या तरी पण आपल्याला त्या खायला काही मजा येणार नाही. हे बघ कशी आपली इडली जाळीदार सॉफ्ट अशी तयार झालेली आहेत. तुम्हाला मी तोडून दाखवते बघा. हे कशी सॉफ्ट आहे का, जाळीदार अशी इडली आपली तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा अशा पद्धतीची इडली. 5-6 तास भिजत टाकायची डाळ आणि रात्री हे मिश्रण वाटून रात्रभर अशा मी सांगितलं त्या पद्धतीने ठेवायचं. हे पण चटणी घेऊ. इडली चटणीची रेसिपी करून पाहा. माझ्या चॅनेलला एक लाईक नक्की करा व चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.